पोरी मसाला संपला, नवऱ्याला म्हटलं चला बरं काढा गाडी. मग आले वाशीमधील एपीएमसी मार्केटमधील जय महाराष्ट्र मसाले दुकानामध्ये. पोरी लालबागचे जय महाराष्ट्र मसाले आता वाशीमध्ये सुद्धा भेटणार आहे. दुकानमध्ये जाताच दादाला म्हटलं एक किलो मिरच्याचा घाटी मसाला हवाय. मग दादाने मला सांगितले आमच्याकडे ओरिजिनल क्वालिटीचे सर्व मसाले तुम्हाला भेटणार. मला पण खडे मसाले हातात घेऊन कळालं आणि खड्या मसाल्यामध्ये मला स्वच्छता पण फार. मग काय पहिले तर सर्व समजून घेतलं, मग खडे मसाले काढण्यात आले. पोरी खडे मसाले निवडण्याचं काम पण नाही, ऑलरेडीच खडे मसाले निवडेल असतात तिथं. तुम्हाला तुमच्या पद्धतीनं मसाला करायचा असेल तर तुम्ही तुमचं माप सांगा. समजा तुम्हाला मसाला बनवताच येत नाही तर त्यांच्याकडून परफेक्ट माप घेऊन मसाला बनवायचा. पोरी वाशीमध्ये सतरा वर्ष झाली मला राहायला. लालबागला सोडून मला वाशीमध्ये असं ठिकाण कुठेही भेटलं नव्हतं. पोरी लालबागचं जे महाराष्ट्र मसाले दुकान आता वाशीमध्ये आलेलं आहे. लक्षात ठेव पोरी, तुला इथं डंकावरून मसाला कुठून भेटेल किंवा चक्कीमधून दळून भेटेल तुझ्या आवडीनुसार. पोरी तुला बोलता बोलता माझा मसाला तर रेडी झाला. अस्सल चवीचा घाटी मसाला इथं मला बनवून भेटला. मग पोरी नको करू चिंता, चाल वाशीमधल्या जय महाराष्ट्र मसाल्या दुकानात.